राहाता तालुक्याच्या दौऱ्यावर असताना एक वेगळीच आणि भावनिक घटना अनुभवली गेली, जी लोकप्रतिनिधी आणि सामान्य जनतेतील नात्याचे उदाहरण ठरली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा रस्त्यावरून प्रवास सुरू असताना रस्त्यालगत शेतात भुईमुगाच्या काढणीचं काम करणाऱ्या एका साध्याशा महिला शेतक्याने प्रेमळ हाक दिली, "या ना दादा, थोड्या शेंगा खा." हा आवाज साधा होता, पण त्यामागे होती खरी आत्मीयता. त्या साध्याशा निमंत्रणाने डॉक्टर सुजय विखे पाटील थांबले. कार्यक्रमाचा वेळ किंवा शिष्टाचार बाजूला ठेवत ते थेट त्या शेतात गेले. जमिनीवर बसून त्यांनी भुईमुगाच्या शेंगा चाखल्या आणि त्या मातीचा गंध घेतला. हे केवळ शेंगा खाणं नव्हतं, तर त्या महिला शेतक्यांबरोबर मोकळ्या मनाने संवाद साधणं होतं. त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या इतरही शेतक्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पाणीटंचाई, पीक कर्ज, बाजारभाव, बदलते हवामान, कष्टाचं चीज न होणं अशा अनेक समस्या त्या संवादात समोर आल्या. या प्रसंगी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, शेतकरी म्हणजे या देशाचं खरं बळ. त्यांचं दुःख समजून घेणं हे माझं केवळ कर्तव्य नाही, तर मी त्यांचा मुलगा, भाऊ म्हणून ती माझी नैतिक जबाबदारीही मानतो. त्यांचा हा साधेपणा, मनाला भिडणारा संवाद पाहून तिथले शेतकरी भारावून गेले. एक लोकप्रतिनिधी शेतात उतरतो, जमिनीवर बसतो, शेंगा खातो आणि जनतेचे दुःख जाणून घेतो, हे चित्र राजकारणाच्या साचेबद्ध चौकटींपलीकडचं आहे. ही भेट म्हणजे केवळ दौरा नव्हता, तर मातीशी, माणसांशी आणि नात्यांशी असलेली जिव्हाळ्याची जपणूक होती. एका महिला शेतक्याच्या साध्या बोलावण्याने डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जे दिलखुलास उत्तर दिलं, त्यातून त्यांची लोकांशी असलेली नाळ स्पष्ट दिसून आली. राजकारणामध्ये पदे, सत्ता आणि योजना यांना महत्त्व आहेच, पण त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे ते माणसांशी जोडलेलं नातं, आणि हेच नातं या प्रसंगात दिसून आलं. लोकप्रतिनिधी जेव्हा मातीवर बसतो, तेव्हा तो माणसांशी उभा राहतो. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहाता.